एआय तंत्रज्ञान, कृत्रिम बुद्धिमत्ता ही या कथेची गरज होती म्हणून आम्ही हे वापरत आहोत. कथा ही महत्त्वाची असते शेवटी. कथानक, त्यातले असलेले कॅरेक्टर्स ही महत्त्वाची असतात, पण त्या कॅरेक्टर्सना न्याय देण्यासाठी, त्या कथेतल्या कथासूत्राला न्याय देण्यासाठी आम्ही या तंत्रज्ञानाचा वापर करत आहोत. हे तंत्रज्ञान हे खूप नवं आहे, म्हणजे जगभरात दूरचित्रवाणी माध्यमावर हे पहिलाच प्रयोग असेल असं एक अंदाज आहे. आणि ह्याचं मुळात जर काम म्हटलं तर सुबोधचं स्पेसिफिक काम गेले 6-8 महिने चालू आहे एआय टेक्नॉलॉजीचं. पण ह्याच्यावर सोनी रिसर्च सेंटर जे आमचं आहे, जे बँगलोरला आहे, त्याच्यावर त्यांनी अनेक वर्ष याच्यावर काम केलेलं आहे एआय टेक्नॉलॉजी निर्माण करण्यासाठी. त्यांचे अनेक शोधप्रबंधसुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत आणि त्यामध्ये अनेक शास्त्रज्ञ ह्याच्यावर काम करत असताना आमचे हे कथानक असं पॅरलली डेव्हलप होत होतं. आणि मग जेव्हा आम्ही त्यांच्याशी विचारणा केली की हे तुम्ही आम्हाला हे निर्माण करण्यासाठी या निर्मिती तुम्ही मदत करू शकता का, तर त्यांनीसुद्धा एक प्रयोग म्हणूनच त्याच्याकडे बघितलं आणि ते म्हणाले ठीक आहे, आम्ही आत्तापर्यंत फक्त त्याचा एक शास्त्रीय पद्धतीने विचार करत होतो, त्याचा ॲक्च्युअल लाईफमध्ये कसा वापर होईल ह्याचा आम्हाला सुद्धा अनुभव मिळेल, त्यांना सुद्धा त्यांच्या प्रयोगांमध्ये अधिक संपृक्त करण्यासाठी उपयोग होईल, असं जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा हे जुळून आलेलं आहे. आणि TuBhetashiNavyane हे जी आमची मालिका 8 जुलैला 9 वाजता लॉन्च होते, त्यातनं तुम्ही काही भाग आज बघितलेला आहे. त्यातली सफाई, त्या तंत्रज्ञानातली सफाई ही केवळ शक्य झाली कारण त्याला त्याच्यामागे अनेक वर्षाचं काम झालेलं होतं. सुबोध भावे हा अत्यंत एक काय म्हणता येईल मोठा नट आहे. सुबोध भावे हा त्यांनी केलेल्या सर्व कामांमध्ये त्या त्या व्यक्तीला त्यांनी संपूर्ण न्याय दिलेला आहे. आणि त्याच्याबद्दल म्हणजे त्याला असलेल्या लोकांचं प्रेम, त्याची असलेली प्रेक्षक संख्या हे म्हणजे मी सांगण्याची गरज नाही. सुबोध हा is a big star आपल्या इंडस्ट्रीतला. त्यामुळे जेव्हा असं एक सशक्त कथानक आमच्यासमोर होतं त्यामुळे आम्हाला तितकाच सशक्त अभिनेता त्यासाठी आवश्यक होता, म्हणून आम्ही सुबोध भावेला विचारणा केली. सुबोध भावेने जेव्हा या कथेला होकार दिला तो होकारच सांगेल की ही कथा किती सशक्त आहे. आणि सुबोधने आतापर्यंत जी कामं केली ती सर्वच, कारण तो केवळ एक कलाकार नाही, केवळ एक नट नाही, तो एक दिग्दर्शक सुद्धा आहे, तो स्वतः लिहितो सुद्धा. त्यामुळे सुबोध भावेची निवड ही आमची ही खूपच नॅचरल होती असं म्हणावं लागेल. आणि सुबोधनी हे करायची तयारी दाखवली ही हा आमचा आनंदाचा भाग आहे. या एआय तंत्रज्ञानाने दूरचित्रवाणीमध्ये बरेच बदल घडू शकतात, पण मुळात कथा ही म्हणजे दूरचित्रवाणी माध्यम हे कथा प्रभावी माध्यम आहे, म्हणजे कथा प्रधान माध्यम आहे. सो कथाप्रधान माध्यमामध्ये जेव्हा तुम्हाला निर्मितीचे जे एकंदर चौकट असते की त्याचे स्वतःचे जे डूज अँड डोंट्स असतात म्हणा, किंवा त्या स्वतःचे जे एक मर्यादा असतात, त्या मर्यादांना विस्तारण्याचं काम एआय तंत्रज्ञान करेल असं मला वाटतं. पण शेवटी कथा असायला हवी, नुसतं तंत्रज्ञान येऊन बदल घडेल असं मला वाटत नाही. जर चांगली कथा असेल तर त्या कथेला न्याय देण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर होऊ शकतो असं माझं म्हणणं आहे. आणि आर्थिक गणित ह्याचं बसवणं कसं शक्य होईल हे महत्त्वाचा भाग आहे आणि हा भाग मी आत्ता या क्षणी तरी सांगू शकणार नाही, कारण का या जसं मी म्हटलं हे रिसर्च बेस्ड टेक्नॉलॉजी आहे आणि ती आज इथे आम्ही वापरू शकतोय, कारण का आमच्याकडे ते रिसर्च सेंटर उपलब्ध असल्यामुळे. त्याचा खर्च किती आहे ॲक्च्युली हे आत्ता सांगणं शक्यच नाही.